नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. सामका माता लेंगी मंडळ खंबाळा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड हे बंजारा समाजाची परंपरा ज्योत कित्येक वर्षापासून जोपासत आहे. ही परस्पर कायमस्वरूपी टिकावी म्हणून ही कला दाखवण्याकरता नांदेड, हिंगोली, नागपूर, यवतमाळ जवळच्याच राज्य असलेल्या तेलंगणात तसेच भारत देशातील इतर राज्यात आपली कला सादर करतात. यामुळे शासनाने त्याच्या सांस्कृतिक विभागाकडून त्वरित मानधन देण्यात यावे. सांस्कृतिक विभागाकडून कायमस्वरूपी मानधन भेटावे ही शिवसेना शहर प्रमुख प्रशांत कोरडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट कडून यांची मागणी केली जात आहे. आज साईनगर येथे अत्यंत उत्कृष्ट असे लेंगीचे नृत्य या ठिकाणी झालेले आहे आणि या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, शिवसेना गटाचे प्रशांत कोरडे सर या ठिकाणी शहर प्रमुख या ठिकाणी आपला माहिती देतील. आज सर, आपण या ठिकाणी काय सांगू शकाल?
सानका माता लेंगी स्पर्धा महिला मंडळ खंबाळा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथून हे ग्रुप आपली सांस्कृतिक धरोहर जपण्यासाठी वाडी तांड्यावर तसेच खेडोपाडी जिल्ह्या लेवलवर व महाराष्ट्र लेवलवर, राज्याच्या लेवलवर, राज्याच्या बाहेरसुद्धा हे आपली कला संस्कृती नाही का दाखवण्यासाठी व आपली कला जोपासण्यासाठी हे जात असतात. यांना जातेवेळेस आणि येताना बरेच अडचणीला सामोरे जावं लागते, ज्यामुळं यांना आपण नाही का अशी मागणी करत आहे, सांस्कृतिक विभाग महामंडळ, सांस्कृतिक विभागाकडून या सानका माता महामंडळाला मग शासनाकडून कायमस्वरूपी यांना नाही का मानधनाची मागणी आपण यामार्फत करत आहोत आणि याचा पाठपुरावा करून शासनानं यांना त्वरितरित्या मानधन मंजूर करावे, ज्यामुळे यांना आपली कला संस्कृती आहे जोपासण्यासाठी व कला संस्कृती ही नाही का वाढवण्यासाठी वाव भेटावा, यासाठी आपण नाही का शासनाला अशी मागणी करणार आहे की या सांस्कृतिक मंडळाला आपली कला जोपासण्यासाठी त्वरित नाही का मानधन यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मानधन नाही का मंजूर करून द्यावे, ही शासनाकडून आपण अपेक्षा ठेवू व नाही का एक कला जोपासण्यासाठी आपण यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, या किनवट न्यूजला माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.